एकदा स्वामी समर्थ कुत्र्याच्या पिल्ल्याच्या शिपटीला डवचत होते. मग तिथं त्यांचा एक भक्त आला आणि स्वामींना विचारलं की म्हणे, स्वामी तुम्ही काय करताय त्या शिपटीला? तेव्हा स्वामींनी सांगितलं की ह्या कुत्र्याची शिपटी सरळ करतोय. तेव्हा तो भक्त म्हणला, स्वामी कसं शक्य आहे हे? कुत्र्याची शेपटी जी वाकडी असते ती कधीच सरळ होत नाही. जगात अशी एकच गोष्ट शक्य नाही की ती सरळ होत नाही आणि ती म्हणजे कुत्र्याचं शेपूट. तेव्हा स्वामी सांगतात, नाही, तू चुकीचं बोलतोस. जगात आणखीन एक गोष्ट अशी आहे की ती कधीच सरळ होत नाही आणि ती म्हणजे माणसाची सवय. एखाद्या माणसाला जर वाईट सवय असली ना तर ती कधीच सरळ करता येत नाही. एखाद्या माणसाचा वाईट स्वभाव असला ना तर तो कधीच बदलत नाही मरेपर्यंत. काही लोक असतात हो वाईट स्वभावाचे. तुम्हाला एक गंमत सांगू का? आपल्या तोंडावर आपल्याला आपल्यासारखं गोड बोलणार, तूच भला, आपल्याकडून खाईपर्यंत, आपल्याकडून मिळेपर्यंत, आणि आपलंच गाराणं दुसरीकडं जाऊन सांगणार आणि आपल्या नावाखाली त्याच्याकडून बी भरपूर की बाबा ही असं आहे, ती तसं आहे. आपल्याला बी वाटतं की तो व्यक्ती खूपच चांगला आहे आणि समोरच्याला बी वाटतं की तो व्यक्ती खूपच चांगला आहे. पण तो व्यक्ती एवढा बाराचा असतो, ज्याच्या त्याच्यासारखं ज्याची त्याला बोलून फक्त लुटायचे धंदे करतो. पण त्या व्यक्तीला काय वाटतं माहिती आहे का? आपण जो खेळ खेळतोय आपण जो खेळ खेळतोय तो समोरच्याच्या लक्षात येत नाही. पण हा खेळ आहे ना, गुपित खेळ, तो काही दिवसच लक्षात येत नसतो. पण एकदा जर का लक्षात आला ना तर तुम्ही नजरेतूनच नाही तर आयुष्यातून उठताय स्वतःच्या. कारण असा खेळ फक्त एखाद्या ठिकाणी चालू शकतो, तो पण सरळ माणसापाशी. पण सगळीकडं तुमचा खेळ चालत नसतो आणि हा खेळ लय दिवसाचा नसतो. कारण कसं असतं, ही डबल ढुलकी माणसं आहेत ना, इकडे ह्याच्यासारखं बोलायचं, तिकडं त्याच्यासारखं बोलायचं, चाड्या चुगल्या करायच्या आणि दुसऱ्याच्या संसारात आग लावायची. हां, आता ठीक आहे, कसं आहे, आपण म्हणतो दुसऱ्याच्या संसारात आग लावायची, पण जे आग लावून घेते त्यांना बी थोडी अक्कल पाहिजे की आपण इतरांचं ऐकून आपण आपल्या संसारात आग लाय नाही लावली पाहिजे. पण काही लोकांना काही गोष्टी खऱ्या पण वाटतात हो. आणि एक गंमत सांगू का, असे लोक असतात ती लय तोंडावर गोड बोलतात, इतकं पोटात शिरतात की त्यांचं कधी खोटंच वाटत नाही. आपल्याला काय वाटतं माहिती आहे का, नाही नाही, अरे हे उगाच का सांगल आपल्याला, खरं असल्याशिवाय हा बोलणार आहे का? आणि आपण त्या भ्रमात जगतो आणि आपल्या आयुष्यातले जे काही महत्त्वाच्या गोष्टी असतात ना ते आपण गमावून बसतो. म्हणून हे असे डबल ढुलकी ढो लोक असतात ना, कुत्र्याच्या शिपटीसारखे वाकडे ती वाकडे, त्यांना किती बी प्रेमानं वागा, त्यांना किती बी खाऊ पिऊ घाला, त्यांच्याशी किती बी नीट राहावा, त्यांचा जन्मजात स्वभाव तो असतो. त्यांच्या आईवडिलांचे संस्कार तेच असतात. ते कधीच आयुष्यात सुधरत नाहीत, <clears throat> कधीच नाही. आणि खरं सांगू का, असे लोक कळणं गरजेचं आहे बरं का. कारण काय म्हणतात ना, जेवणात गेलेलं जे विष असतं त्याच्यावर विलाज आहे, त्याला दवाखाना आहे. पण जे कानात गेलेलं विष असतं ना त्याला अजिबात विलाज नाही. आणि विष कालवणारे लोक हे आपलेच असतात, कारण त्यांनाच माहीत असतं की आपल्या नसा कुठं आहेत, नाड्या कुठं आहेत आणि आपल्याला काय केल्यावर काय होतं आणि आपल्याला कुठल्या गोष्टीचा त्रास होतो. ते एवढे आपल्या पोटात शिरतात आणि आपलं सगळं काढून घेतात आणि नंतर समोरच्याला जाऊन सगळं सांगतात. म्हणजे हे जे हरामी लोक असतात त्यांचं चांगलं नाही होत कधी, त्यांना त्यांच्या कर्माचे फळं भोगावेच लागतात. हां, त्याचा थोडा आपल्याला त्रास होतो, आपलं मन मोकळं असतं, आपण फाडफाड बोलून जातो की असं आहे तसं आहे, आणि ती त्याचाच फायदा घेऊन आपली.